नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी Hemlata Sachin Kokare, BSc LLB, Educraft Classes या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आता आपण पहिल्या सेशनमध्ये काय पाहिलेले आहे? फोनिक साऊंड्स पाहिलेले आहेत, ते पण ए पासून जी पर्यंत आणि तेही डिटेलमध्ये. आता आपण दुसऱ्या सेशनमध्ये तशाच पद्धतीने दुसरे आपण काही अल्फाबेट्स घेतलेले आहेत, एच टू ओ पर्यंत आपण फोनिक साऊंड्स डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एच सेज ह, ह ह हॅट. हॅट म्हणजे टोपी, साहेबी टोपी, त्याला आपण हॅट म्हणतो. एच सेज ह असा हळुवारपणे आपण उच्चार करायचा. आणि दुसरा आहे alphabet I. I says E, E ink, E ink म्हणजे शाई. तसाच आपण आपल्याला जे व्यवहारामध्ये आपण इंग्लिश जेव्हा वाचन करतो तेव्हा I says ice cream सुद्धा आपण म्हणतो, पण उच्चार करताना आईस्क्रीम स्पेलिंग आपल्याला एकच दिसतं, पण आता आपण उच्चार जेव्हा करतो ना तर इथे I says E Inc वाटतं, ई येतोय आणि इथे आय येतोय, म्हणून मी तुम्हाला समजण्यासाठी आय लिहिलेला आहे. I ice cream, icon या पद्धतीने आपण शब्द भरपूर आपल्याला इंग्लिशमध्ये येतात, त्यासाठी मी ह्या पद्धतीने तुम्हाला समजण्यासाठी हे लिहिलेलं आहे. पुढचा अल्फाबेट आहे जे सेज च, ज, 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 जे सेज ज, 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 जोकर. यालाच म्हणतात जोकर म्हणजे विदूषक. आणि पुढे ज सेज झ, झ, जेव्हा जे येतो, जेव्हा झ आपण मराठी त्याला हे अक्षर जेव्हा आपण बोलतो तेव्हा जे एच अशा पद्धतीने आपण कोणत्याही स्पेलिंगला आपण लिहू शकतो. म्हणून मी इथे तुम्हाला समजण्यासाठी झ पण लिहिलेला आहे, त्याचा उच्चार जे एच असा आपण स्पेलिंग लिहितो. तर आता पुढचा आहे के सेज क, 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 काईट म्हणजे के सेज, आता इथे के फॉर काईट म्हणजे पतंग असं आपण बोलतो, पण के सेज ख सुद्धा असं, ख सुद्धा येतो, म्हणजे के सेज ख का लिहिला आपण इथे? तर इथे ख जेव्हा आपण कोणत्याही अक्षर, कोणताही शब्द लिहितो, जेव्हा ख वरून सुरुवात होतो ना तेव्हा स्पेलिंग मध्ये आपण के एच अशा पद्धतीने लिहितो. म्हणून मी तुम्हाला समजण्यासाठी ही पद्धत इथे लिहिलेली आहे. म्हणजे या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे की के एच पासून सुरुवात, ख पासून सुरुवात होणारे शब्द के एच या पद्धतीने आपण लिहितो. तसेच पुढचा अल्फाबेट आहे L. L for lion. L says L, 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 Lion. L says L. थोडक्यात आपण कसा उच्चार आहे? एल सेज ल. लायन म्हणजे हा सिंह. पुढचा आहे एम. एम सेज म. म कसा उच्चार करायचा? म म मंकी. काय आपण बोलतो? एम फॉर मंकी म्हणजे माकड. आता पुढचा आहे एन. एन सेज न. एन सेज न म्हणजे न पूर्ण म्हणायचा नाही, फक्त अर्धा म्हणायचा. एन सेज न. न नेस्ट. काय आहे? नेस्ट म्हणजे घरटे. एन फॉर नेस्ट म्हणजे घरटे. वाचताना कसा वाचणार आपण फोनिक साऊंड? एन सेज न. आणि पुढचा अल्फाबेट आहे ओ सेज अ. अ अ ऑरेंज. ऑरेंज किंवा ऑक्स अशा पद्धतीने आपण अ अ ऑरेंज. ओ सेज अ ऑरेंज. आणि पी. पी सेज प. प प पॅरट म्हणजेच पॅरट म्हणजे पोपट. आता पी सेज फ. फ पण आपण म्हणू शकतो, कारण फ हे पी एच अशा पद्धतीने आपण इंग्लिशमध्ये याचा वापर करू शकतो. इनिशियल त्याचं पी आपण घेतो, म्हणून हा मी समजण्यासाठी तुम्हाला फ लिहिलेला आहे. हे फोनिक साऊंड फ घेतलेला आहे, म्हणजे फोन, फोन हे एक्झाम्पल दिलेले आहेत. काय आहेत? फोन, फोनिक अशा पद्धतीचे आपल्याला शब्द पुढे पी एच वरून म्हणजेच फ वरून येणार आहे. आता पी सेज फ सुद्धा आपण म्हणू शकतो. तसंच पुढचं लेटर आहे क्यू सेज क्व. क्व क्वीन. क्यू सेज क्व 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 क्वीन. म्हणजेच क्यू यू हे दोन लेटर, क्यू बरोबर नेहमी यू येतो, म्हणून इथे क्व आपण म्हणू शकतो. म्हणून क्यू सेज क्व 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 क्वीन. क्वीन म्हणजे राणी. हे आपण अशा पद्धतीने उच्चार करायचा आहे. म्हणून त्याला काय म्हणतात? त्या क्यू ला नेहमी यू हे लेटर पुढे आलेलं असते. मग आपण स्पेलिंग कुठे पण केव्हाही तुम्ही पाहिलं ना, पुढे आपण क्यू सेज क्व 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 क्वीन. पुढचं लेटर आहे R. R for rabbit. Rabbit म्हणजे ससा. आर सेज र र. आणि तो आपण उच्चार कसा करायचा? फोनिक साऊंड काय आहे? आर सेज र आणि रॅबिट म्हणजे ससा. पुढचं लेटर आहे एस. एस असा उच्चार करायचा. फोनिक साऊंड ध्वनीचा आवाज काय आहे?
म्हणजे सन, सन आपण हळू आपण असं करायचा. आणि तसंच सन म्हणजे सूर्य, एस एस स स सन. अशा पद्धतीने आपण वाचन करताना, प्रॅक्टिस करताना आपण असे असे फोनिक साऊंड म्हणायचे आहेत. आणि पुढचं आपण समजण्यासाठी काय घेतलेलं आहे? S S S S श शीप, शीप, शीप म्हणजे मेंढी आणि शिप म्हणजे SHIP, ship म्हणजे जहाज आणि SHEEP sheep म्हणजे मेंढी. असे आपण काही उच्चार आपले वेगळे, उच्चार सेम आहेत आणि स्पेलिंग वेगळे आहेत, असे भरपूर शब्द आपल्याला इंग्लिशमध्ये येणार आहेत पुढे. त्यामुळे तुम्ही फोनिक साऊंडचा सराव व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आता हे आपण एस एस श सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे इथे इनिशियल एस आपण लिहिलेला आहे म्हणून हा तुम्हाला मी फोनिक साऊंड दिलेला आहे. इथे एस झाल्यानंतर पुढचा अल्फाबेट आहे T. T says tiger, sorry T for tiger, tiger म्हणजे वाघ. टी सेज ट ट ट ट टायगर. हा, आणि पुढे आपण त्याच पद्धतीने ट चा पुढचं फोनिक साऊंड ठ किंवा द सुद्धा घेऊ शकतो, कारण टी हे लेटर ह्या दोन दोन अक्षरांच्या उच्चाराबरोबर हे आपण लिहू शकतो असं. व्ही सेज व, व फॉर व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या. नेक्स्ट लेटर आहे डब्ल्यू. डब्ल्यू सेज फ, व वॉच, वॉच म्हणजे घड्याळ. आणि उच्चार करताना तुम्ही एकदम हळूवार उच्चार करायचा आहे. प्रत्येक फोनिक साऊंड उच्चार करताना ते जेवढे तुम्ही स्पष्ट व्यवस्थित उच्चार कराल त्याचा, तेवढं तुम्हाला ती लँग्वेज प्युअर वाटणार आहे तुमची. जेव्हा तुम्ही बोलणार आहात लँग्वेज ती, तेव्हा तुम्हाला शुद्धता त्याच्यामध्ये तुमच्या बोलण्यामध्ये दिसणार आहे. तर हे फोनिक साऊंड व्यवस्थित लक्षात तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. एक्स एस एक्स किंवा X, X S X or म्हणजे एक्सरे, एक्सरे म्हणजे क्ष किरण. वाय सेज य, य याक, याक म्हणजे वनगाय. झेड सेज च और झ, झ किंवा झ म्हणजेच झेब्रा किंवा झिरो. अशा पद्धतीने आपण याचे काही एक्झाम्पल घेतलेले आहेत, ते तुम्हाला पुढे उपयोगी येणार आहेत. आणि त्याचे फोनिक साऊंड्स, जे अदर फोनिक साऊंड्स तुम्हाला घेतलेले आहेत ना, ते तुम्हाला आत्ता नाही पण नंतर जेव्हा तुम्ही रिडिंग करताना पुढे शब्द आणि सेंटेन्सेस जेव्हा येतात ना, तेव्हा तुम्हाला हे आपल्या व्हिडिओ उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित हे व्हिडिओ न स्किप करता पहा आणि याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत thank you.